सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बाजार समितीचे नाव आहे पुणे. आवक बारा हजार सातशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे इस्लामपूर. आवक नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव.
सर्वप्रथम बाजार समितीचे नाव आहे पुणे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा.
आवक बारा हजार सातशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर.
आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.